तुम्हाला निद्रानाशाची समस्या असेल, रात्री उशिरापर्यंत झोप येत नसेल तर या औषधी वनस्पतीचा सांगितल्याप्रमाणे वापर करा, तुम्हाला हमखास फायदा होईल. या आणि अशा अनेक औषधी वनस्पतींच्या माहितीसाठी आरोग्यदायी आयुर्वेदाला लाईक आणि फॉलो करा. मित्रांनो, अशा प्रकारची फळे येणारी आणि साधारण मिरचीच्या झाडासारखी दिसणारी ही वनस्पती आपण आपल्या परिसरात हमखास बघितली असेल. हिला कांगोनी या नावाने ओळखले जाते. पावसाळ्यात ही कांगोनी बऱ्याच प्रमाणात आपोआप उगवते. याच्या पानांची भाजी खाल्ल्याने लिव्हर संबंधी आणि किडनी संबंधीच्या अनेक तक्रारी दूर होतात. निद्रानाशाची समस्या असेल, झोप येत नसेल, डोक्यात सतत विचार चालू असल्याने किंवा मानसिक ताणतणावामुळे तुम्हाला झोप येत नसेल तर या कांगोनीच्या मुळीचा तुम्ही वापर करू शकता. कांगोनीची साधारण 5 ग्रॅम एवढी मुळी स्वच्छ धुवून 2 ग्लास पाण्यामध्ये उकळायला टाका. पाणी उकळून अर्धा ग्लास राहिल्यानंतर हे पाणी कोमट झाल्यावर प्यायल्याने रात्री शांत झोप लागते आणि निद्रानाशाची समस्या दूर होते. माहिती आवडल्यास गरजवंतांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.